संध्याकाळ झाली आणि आज तर कुणीच नाही घरी, आजी नाही बापू नाहीत, कुठं गेले तर
आजीन बापू गेली बाजारला.
काय म्हणते या?
आजीन बापू बाजारला गेले ती भाजी कायला. बाबा लय हाय आपली भाजी, आणि काय करतो, काढायची उरकाना, न्यायची उरकाना. इकायला जायचं म्हणलं मार्केटला जायचं, परत इकाय जायचं, भाजी काढायची उरकत नाही. मका तुम्ही बघितलं ना, मका लागती माझ्या इथं, त्यातनं भाजी काढायची. मकाला इऱ्या घातला ते मका इतकीच कणाकणा वाढली, आठवड्यात पार हीच झाली. आणि मायदाळी भाजी त्याच्यात जवळजवळ अजून आठ दहा दिवस भाजी उरकत नाही विकायची. मेथीची शापूची दोन दोन आहे त्या, पण आता नास करून कशी जमायची, त्यात पाऊस रोज येते, चिखल चालू. पण इकाय गेल्याशिवाय तर मार्ग नाही, त्याच्यामुळे आत्यान बापू राहतात ही काय भाजी. आणि माझा चाललाय स्वयंपाक करायचा. भाजी केली छानपैकी, अंड्याची केली आज. आणि अजून आत्याला करायचं काहीतरी भाजी, पण म्हणलं आधी भाकरी करावं त्या आणि मग आत्याची भाजी करावं. तर आत्या येत्या त्या, तर आत्यान बापू देत्या ती माझा स्वयंपाक उरकस तवर. सगळ्यांना पप्पा आहेत की घरी, फोनवर बोलतात कोणाच तरी पप्पांना फोन आलाय.
हम्म भाजी झाली.
काय का नाही केली की तो तिथं भाजी केली की अंड्याची आता.
आता एका हाताने काढल्याबद्दल ते टोपण बसवता येत नाही मला.
हा नाही, नीट झाकून ठेव, नीट झाकून ठेवली म्हणजे छान.
काय ते ताट.
अशा ज्वारीच्या भाकरी चालल्यात. मग आमचा अण्णा म्हणतोय मम्मी बाजरीचं दळण कर, पण लय दोन तीन पीठ होत्यात मग, ज्वारीचं व्हायलं, बाजरीचं व्हायलं, गव्हाचं व्हायलं, दोन तीन प्रकारचं होते. त्याच्यामुळं मग म्हणलं थोड्या दिवस बा ज्वारीच खावावी.
आणि आज काय सकाळ लाईटच नव्हती.
काय त्या लाईटीने नकोच केलता म्हणजे, रात्री लाईट ही नव्हती सकाळी,
मागाशी तर लाईट आली पाचला. सकाळ फोनच चार्जिंग नाही, कुठं दहा बारा टक्के होतात त्याच्यात कसं तरी व्हिडिओ घालवला दोन. होय,
तेवढ्यातच आपलं व्हिडिओ टाकलं. कसं व्हिडिओ
ज्या दिवशी आम्हाला सुट्टी असते त्याच दिवशी असं काय होतं, आणि ज्या दिवशी सुट्टी नसते त्या दिवशी तसं
अरे लाईट रात्री पावसात ती ती लिंक काय गेलती बा डीपीतली, मग आता काय करायचं, लाईट आहे ती शेवटी.
दिवसभर झोपून झोपून दमून गेलो.
झोपून झोपून दमून गेलं. शाळेला सुट्टी, काल सुट्टी नव्हती तरी घर राहिली होती, पण आज सुट्टीच होती खरोखर शाळेला. सगळ्याच पोरांना सुट्ट्या होत्या इथल्या आमच्या इथल्या.
नाही, आमच्या शाळेची जी संस्था आहे ना त्या संस्थेचं अध्यक्षाची बायको वारलेली.
मिसेस निंबाळकर है ना, निंबाळकर हा.
हम्म
त्यामुळे ह्या शाळेला सुट्टी होती इथल्या आमच्या गावातल्या कागडच्या. छान असं चाललाय स्वयंपाक. अजून कुत्र्यांच्या भाकरी करायच्यात, कुत्र्यांना चार भाकरी करावं लागतात, चार कुत्र्यांना चार
माणसाने एवढ्या भाकरी कुत्र्यांना करावं लागतं.
कुत्र्यांनाच करावं लागतात. आता काय करतो बाबा, रोज संध्याकाळचं करावं लागतात कुत्र्यांच्या भाकऱ्या.
आज वाईस थोडी उघडीक दिली पावसाने. आज नाही बरं का झिमझिम पाऊस आला तेव्हा बरं वाटलं, नाहीतर थंडी ताप आल्यागत झाले. काय होतं हा
मी तर रगतच बाहेर निघलो नाही. मी तर रगतच बाहेर निघलो नाही.
अरे मला तुला लय थंडी वाजल्यागत होती त्याच्यामुळं.
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री. चाललाय स्वयंपाक. रोजच जी काम करायचं ती दाखवायचं, जी नाही करीत ती कशाला दाखवत बसायचे होय अण्णा.
हम्म
तर माझा चाललाय स्वयंपाक, म्हणले आता स्वयंपाकाचाच व्हिडिओ येणार. आज काय आत्या नाहीतले बोलायला, कणी झाली पाताळ हो.
हम्म आणि पार बाहेर अंधार पडलाय.
बाहेर म्हणजे आता उशीर झालाय, पण आबाळ आहे तरी वारं सुटलं या.
आज आज एकच आज्ञा नाही आली.
आ
बाय. आज एकच आज्ञा नाही आली.
आबाळ आहे दादा.